पंतप्रधान NARENDRA MODI यांची महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ पुण्यामध्ये जाहीर सभा पार पडली. ज्यावेळी नरेंद्र मोदींचं भाषण चालू होतं त्यावेळेस त्यांच्या आईचा फोटो झळकावण्यात आलेला होता आणि ज्यांनी फोटो काढलेला होता ते छायाचित्रकार आपल्यासोबत आहेत. आपण नरेंद्र मोदींच्या आईचा फोटो झळकवला होता, काय सांगा?
नरेंद्र मोदीजींच्या आई म्हणजे त्या संत आहेत आणि कोणतीही माऊली आहे जगामधली, जो श्रीदेह आहे तो संतच आहे. तुकोबाराय अभंगात सांगतात की लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्यासी जाती करी लाभावी न प्रीती. आईचं स्वरूप काय? पोटी भारव आहे त्याचे सर्वस्व ईस आहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी वजे. तुकोबारायांनी आईला संत म्हटलंय आणि मग त्या आईचं चित्र करायचंय, मोदीजींच्या आईंचं चित्र करायचं, कसं करायचं? मी संत तुकोबारायांच्या चित्राचा चित्रकार आहे. मोदीजींचं पण मी संत स्वरूपात चित्र केलं आहे, तुकोबारांच्या रूपातलं चित्र केलेलं आहे मोदीजींचं, फार सुंदर आहे ते पण. आणि मग आज मोदीजींना मला भेटायचंच होतं. जेव्हा मला समजलं की 12 तारखेला पुण्यात सभा आहे, तेव्हा काही केलं तरी मला मोदीजींच्यापर्यंत चित्र पोहोचवायचं. मग कोणचं? त्यांच्या आईंचं. मग ते कसं असावं? तर देहूत होतंय, तुकोबारायांच्या भूमीत, संतांच्या भूमीत होणारं चित्र कसं असावं? तर मला तुकोबारायांनी आदेश दिला, तुझे चित्र निवडलं आहेस ते अत्यंत सुंदर आहे, जिथं मोदीजींनी त्यांच्या मातुश्रीचं, आईंचं चरणकमलांचं पूजन केलेलं आहे आणि त्या फोटोमधला मग ते फोटो निवडला मी, मग तो मला फार सुंदर वाटला. म्हणजे आणि शेवटचा प्रवास होता, मला वाटतं मोदीजींची शेवटची त्यांच्या माऊलींशी ती भेट असावी, तोच फोटो मी प्रिंटिंगला घेतला. खूप अवघड होता, डिटेलिंग काही नव्हतं, पण मग करायचं कसं? असं सहज पोर्ट्रेट तर कोणी करते जगामध्ये, खूप मोठे मोठे चित्रकार आहेत. मग देहूच्या संतांच्या भूमीत चित्र असेल तर मग ते संतांचं झालं पाहिजे, संत स्वरूपच असलं पाहिजे. मग तुकोबांच्या आदेशाने मी तो तुकोबारायांचा विणा मोदीजींच्या माताजींच्या गळ्यामध्ये दिलाय आणि गंध लावलेला आहे, अष्टगंध. आणि आज कार्तिकी एकादशी आहे, फार सुंदर पर्व आहे संतांच्या प्रवाहामधला. आणि आज त्या दिवशी मोदीजींनी ते चित्र पाहिलं आणि त्यांच्या मनामध्ये उतरले ते, ते माझं खूप मोठं भाग्य आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आहात?
माझं नाव आहे चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने आणि मी संत तुकारामांची भूमी, समतेची भूमी, श्री क्षेत्र देहूगावमधून आलेलो आहे.
ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी तुमचा उल्लेख केला आणि सांगितलं की चित्र स्टेजवरती पाठवा, त्यामागे तुमचं नाव आणि नंबर लिहा, तेव्हा कसं वाटलं, काय भावना होते?
मला माझ्या राजावर विश्वास होता. चित्र जेव्हा करायला घेतले ना तेव्हाच मला विश्वास होता की माझं चित्र मोदीजींच्यापर्यंत जाणार, मोदीजी चित्र मागून घेणार, तसंच चित्र तुकोबाराय माझ्याकडून करून घेतील. म्हणजे हा विश्वास माझ्या राजावर कसा होता, तर माझा तुकोबांच्यावर विश्वास आहे. तुकोबांनीच मला मोदीजींच्याकडे पाठवलं आहे. मी मोदीजींची 75 आध्यात्मिक चित्र करणार आहे, त्यातली 2 पूर्ण झालेत, तुमच्यापर्यंत पोहोचतील कदाचित. तुम्ही माझ्या फेसबुकला बघा, चित्रकार या नावाने माझं फेसबुक आहे, चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, तिथं माझी चित्र आहेत मोदीजींची, फार सुंदर आहेत ती सुद्धा. आणि मोदीजींना जगात सगळ्यात प्रिय काय असेल, अमूल्य काय असेल, तर त्यांची आई आहे. आणि ते चित्र करण्याचं सौभाग्य मला मिळालं.
मोदींनी सांगितलं की भाई मैं आपको पक्का चिठ्ठी
मोदीजींचं मला पत्र आले ऑलरेडी. 14 ऑक्टोबरला माझा वाढदिवस, आता मागच्या महिन्यात 14 ऑक्टोबरला, आणि त्या दिवशी मोदीजींचा मेल आलाय वाढदिवसाच्या शुभेच्छांचा. इंग्लिशमध्ये मेल आहे तुम्हाला सांगतो, पण चित्रकार हा शब्द मराठीत लिहून पाठवलाय मला. हे केवढं माझं भाग्य आहे, माझ्या राजाचं माझ्यावर लक्ष आहे. आणि आज माझ्या राजाची आणि माझी समोरासमोर भेट झाली आहे माझ्या संविधानिक राजाची. कारण आम्हा चित्रकाराला राजाश्रयाची खूप गरज आहे मोदीजी. माझ्यासारखे अनेक चित्रकार आहेत देशामध्ये, मला खूप काम करायचं आहे चित्रकारांसाठी. मला चित्रकार उभे करायचे आहेत, मला देश आत्मनिर्भर करण्यासाठी मला तुमच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचं आहे आणि माझ्यावर तुमचं लक्ष आहे. मला आज आशीर्वाद तुमचा प्रत्यक्ष मिळालेला आहे.
तर चित्रकारांसाठी तुम्ही काय मागणी कराल? चित्रकारांसाठी, कलाकारांसाठी काय केलं पाहिजे सरकारने, जर सरकार आल्याच्या?
नाही, सरकार हे महाराष्ट्रातील सरकार झालं, मोदीजींनी खूप काम करून ठेवलेलं आहे. मोदीजींनी अगदी तुम्हाला सांगतो 10,000 रुपयापासून सहज तुम्हाला कर्जरूपी मदत केली आहे, ती 100 कोटीपर्यंत केलेली आहे. मला मोदीजींच्या हे जी देशसेवेची काही प्रवास आहे ना, तो तरुणांपर्यंत पोहोचवायचा आणि त्यासाठी आता मला मोदीजींच्यावर प्रेम करणारे जी कोण मंडळी असतील, सरकारी असतील, भाजपचे असतील, केंद्र सरकारचे असतील, PMOचे असतील, त्यांनी दखल घ्यावी, मला आधार द्यावा. मी आता तुम्हाला खरं सांगू का, मला आज देहूतून त्याला पैसे नव्हते, मग मी माझ्या मिसेसकडून घेतले की तिला अगोदर सांगितलं होतं की मी सगळा खर्च पेंटिंगच्या कामाला करतोय, मला लागले तर प्रवासाला पैसे दे. आणि तिने मला पैसे दिले सकाळी येताना आणि मी इथं आलो. पण मला खूप काम करायचं आहे मोदीजींसाठी. मला आणि देशातल्या चित्रकारांना मोदीजींचे विचार पटवून द्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मोदीजी काय आहेत हे तरुणांना समजलं पाहिजे. हा माझा कळकळीचा खूप मोठा प्रवास असणार आहे.
काय सांगशील तू, हे पोस्टर नरेंद्र मोदींना दाखवलं, त्यांनी ते स्टेजवरती मागून सुद्धा घेतलं होतं.
पहिले तर माझं खूप प्रिव्हिलेज आहे का त्यांनी हे घेतलं, त्यांनी नोटीस केलं. माझी खूप महिन्यांपासून इच्छा होती का हे मी जे स्केच काढले ते त्यांच्यापर्यंत पोचावं आणि आज ते झालं. ते म्हणजे त्यांनी जे काही केलं आहे देशासाठी ते अनकाउंटेबल आहे, ते आपण एक्सप्रेस पण नाही करू शकतो, ते त्याच्या कामातून दिसतं. आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली का ही मी त्यांना देऊ शकले.
तुझं नाव काय आणि तुला ही संकल्पना कशी सुचली?
माझं नाव सिया आशिषी बाफना आहे, मी श्रीरामपूर महाराष्ट्रावरून आहे. तर हे जे स्केच आहे मग खूप दिवसापासून काढायचं होतं. जेव्हा डोक्यात आलं का आपल्याकडे कला आहे तर ही कला पंतप्रधानजींपर्यंत पोहोचावी, ही अशी माझ्या डोक्यात संकल्पना आली आणि मी हे त्यांचं काढलं.
तुम्ही कोण आहात आणि
मी तिची आई आहे, सौ प्रगती आशिषजी बाफना. नेहमी असं होतं की मुलीला विचारतात की आम्हाला विचारतात तुमची मुलगी कोण आहे, पण आज तिच्यामुळे आमची ओळख निर्माण झालेली आहे. आम्हाला सियाचे मम्मी पप्पा, सियाचे पेरेंट्स किंवा सियाचे आजी आजोबा, तिची फॅमिली म्हणून ओळखलं जातं आहे. ही तिची खूप महिन्यांपासून तिची इच्छा होती की ऑनरेबल प्राईम मिनिस्टरना हे तिने द्यावं आणि तिने हे एक फ्रेमच्या पण ह्याच्यामध्ये, फ्रेमच्या पण रूपात तिने एक तिचं त्यांचं पोर्ट्रेट तिने साकारलेलं आहे आणि ते पण ती नक्कीच त्यांना लवकरच देईल.
आज इथे पुण्यामध्ये ही जी एकदम अभूतपूर्व ही जी सभा झाली आहे, आम्ही पण आज त्याची ग्वाही आहोत आणि आम्ही श्रीरामपूरवरून आलेलो आहोत. आम्हाला खूप अभिमान आहे.
जीतेगा कमल तो खिलेगा कमल असं तिने जे आहे ते पोर्ट्रेट तयार केलं आहे, काय सांगा?
जे मोदीजींनी सुरुवात केली देशाची 2014पासून आणि जे त्यांचं 2047चं जे विजन आहे ते पुढं पुढं चाललं आहे, म्हणून खिलेगा कमल हे ती संकल्पना आहे. आणि हे मुलींनी काढले, साधारण 3 दिवस तिला लागलेत आणि तिचं भाग्य आहे की ते तिथपर्यंत सरांपर्यंत गेले ते.
आपण पाहतोय की NARENDRA MODI यांचं जे पोर्ट्रेट तयार करण्यात आलेलं होतं ते नरेंद्र मोदींनी स्वतः स्टेजवरती मागून घेतलेलं होतं. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, Pune. 288 जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, PUNE. संपर्क 8888173100. टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, PUNE 4. संपर्क PUNE 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.